गावचं राजकारण जसं काही गजकारण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
आयला सासऱ्यानं टीव्ही हौसेनं दिला जावाय बघायसाठी आणि साधा वीस दिवस टीव्ही चालला नाही, त्यातनं भासकुने धुर निघाला. त्याच्या आईला सासरा इंटरनॅशनल आहे माझा, काय सांगायचंय. ए छोट्या
बर, ते टीव्हीला काय बघत बसलाय? पैसे दे की तेव्हा आम्ही इलेक्शनला ही केलं वरडलेलं राव किती.
ऐकीला का त्या इलेक्शनचा विषय काढत जाऊ नका, मी का सरपंच झालो का का?
पण आमच्याकडनं किती वरडून घेतलंय.
ऐकी ही युक्तो तुला पेपरमेंटच्या गोळ्या देतो, तुझं नरड नीट होईल.
पेपरमेंटचे कशाला? पोरं किती होते राव, मी एकटाच खावय, पोरं माझ्या मागं लागले.
नाही नाही ऐकी, कुणाला काय बोलायचं नाही. ही युक्तो आणि तुझा व्यवहार चुकता करतो. इथं राहतात कर.
ठेवा की खाली, मी कशाला घेऊ? तुम्ही मला पैसे द्यायचे आहेत.
अरे ही न्यायचं आपल्याला आणि भांगारवाल्याला द्यायचं, ते पैसे देईल, तुला पैसे देतो.
पण येतील ना एवढ्यात?
येत्या लय मोठ्यानं ओरडू नको, बायको बाहेर येईल माझी.
बर बर.
तरी आता
अ दाजी, काय करताय?
आ शिवय माझ्या एकुलत्या सासऱ्यानं टीव्ही दिलेला नीट करायला घेऊन चाललोय ग.
हा नीट करायला चाललाय का प्यायला चाललाय? पैसे घेऊन त्याचं.
लका कसं आहे माहितीये का, तुम्ही आजकाल नेहमी मोर्चच बोलता. ऐकी टीव्ही नीट करून आणतो म्हणजे बायको खुश होईल, तुला बी टाइमपास होईल बघायला.
नको ते नका करू, तुम्ही दीदीला बोलवती बाहेर.
हाय का नेहमी का आपल्या दोघांची शेती येते का? अजिबात बोलू नको तिला.
मग ते राहू द्या इथंच, कशाला नेताय त्याला? ते काय नीट होणार आहे का?
कशाला लका माझ्या सासऱ्याची त्याच्यात आठवण आहे. एक दिवस चाललेला टीव्ही आणि बसकून त्याचं धुरा आलेला, अशी आठवण आहे माझ्या सासरे, त्याला नीटच करणार मी आज पट्या.
नीट करायचं ऐवजी भांगारात नेऊन विका.
आयला मेवणी बाय कस काय ओळखलं बरं माझ्या मनातलं तो?
दाजी काय म्हणलं तुम्ही?
अगं नाही ग, असंच बोलून गेलो का मी. काय करतो, की टीव्ही नेतो आणि वडापाव गरम गरम तुला घेऊन येतो.
नको मला वडापाव.
आयला अगं जाऊ दिला का?
नाही नको, हे पण नका घेऊन जाऊ.
ए आणि इकडे ती राहू दे.
जुन्या जुन्या आठवणी सासऱ्यानं मोठा कार केला डोक्याला आणि मिळून नवी.
आता टीव्हीवरती लक्ष ठेवून बसते आणि नेऊ देत नाही टीव्ही.
आला का इतका व्यायाम करतोय मी, पण काय तब्येत काय व्हाय ना बाबा माझी. काय झालंय, पोरांनी म्हशी आणल्यात बरं का त्या दिवशी बारामतीहून, धारा काढत्यात, दूध काढत्यात, मग तांब्या दोन तांबी म्हातारी देती प्यायला, पण तब्येत काय व्हाय ना गाड्या. बघ काय तब्येत तरी करते तेव्हा होय, याला काय करते अजून पोलादासारखा आहे माझा अंग.
अ आप्पा, ही का स्वस्त तुम्हाला व्यायाम करायचा?
का काय झाले
हा, का वय का तुमचं हे?
काय लगा तुम्हाला लगा बघवतच नाही लगा लोकांचं काय असेल ती,
काय आप्पा तुम्ही बोलताय तेव्हा दूध पिऊन तब्येत व्हाय ना बघा. शिळा बाखरा सरपंच कसा आहे अजून?
त्याच्यामुळेच पडलाय, त्याच्यामुळेच पाडलं लोकांनी तुम्हाला.
हा, चला उतरा खाली, उतरा खाली.
आला काय पडल पडल बाबा, पडल पडल लगा लगा तुम्ही हो तिकडे तो हो तिकडे, मी सरपंच बिरपंच जाणणार नाही अजिबात.
नाही पडत, उतरा खाली. नाही पडत, उतरा बसा. काय तुम्हाला कळतं ना काय तुम्हाला? हा हा, पडला ह्या गुणाने.
ह्या गुणानेच लगा पडला लगा निवडणुकीत, मग काय झाला तर जा जा तिकडे जा जा, करू द्या आम्हाला व्यायाम.
हा हा, चांगला व्यायाम करा आणि असा कुत्रा ह्याच्यासारखा ताटा व्हायच म्हणजे तुम्हाला बरं बरं वाटेल.
हो का दूध प्यायल्यापासून आता शरीर पोलादासारखं झालंय.
हा, लय आता पोला झाली काय दम केवढा येतो हा का माड्या केवढ्या आहे हे काय सातारा मोहरा आले.
नाही रे आला काय का बसा बरं का मी सांग सरपंच, मी मान राखतोय मग सोडा, नाहीतर तुम्हाला उतरल्यावर खाली सांगीन मग.
काय राव, हा बसा हिरवा हे आम्ही करत जातो नी.
अजिबात तसलं चालू देणार नाही. हे घेतला का ह्या गावाला खवाज बाबा बघावलं नाही बाबा, आपण बी सुधरायचं लक्षण नाही आणि दुसऱ्याला सुधरू देणार नाही, हे असलं लक्षण आहे यांचं.
हे अर्धी क्वार्टर ह्यात ओततो म्हणजे कोणाला समजणार नाही मी दारू पितोय म्हणून. हे काय रे पण हे कसं लागतंय. निवांत प्यायची, झाडाखाली झोपायचं. आईला हे मुरुम कोणी टाकला? मी इकडे आलो नाही, काम गेलं की माझं. हजार रुपये भेटलं असतं ना का सोन्याला बी बोलावलं असतं मदतीला. जाऊ दे आता, गेलं हे गेलं, तर पुढं जातो. हो मॅडम,
का
का म्हणजे तुमच्याकडे आलोय राहून.
काय काम आहे माझ्याकडं?
काम असल्याशिवाय येतो का हो मॅडम मी तुमच्याकडं?
बरोबर बोल लवकर, माझ्याकडे वेळ नाही.
अहो माझ्या मित्राने आहे का नाही बिसलरी प्लॅन टाकलाय आणि ती बिसलरी प्लॅन असा ब्रँड टाकलाय का नाही की बारीक सारीक आजार सगळं बरं होते त्यांनी सगळं.
हा होय.
हा, आणि त्यांनी काय सांगितलं, हे माझं पाणी पिलं की माणूस कसा फ्रेश झाला पाहिजे.
हम्म. मग त्याचं मला काय करायचंय?
अहो टेस्ट साठी तर त्यांनी तुमच्याकडे पाठवून दिली मला ही बिसलरीची बाटली मॅडमला ती म्हणून.
आणि टेस्ट करून माझ्याच्यानं काय होणार आहे तेव्हा?
अहो तुम्ही निर्णय दिला की बाटलीला लेबल बी छापायचे आणि कुठलं नाव छापायचं हे तुमच्याकडून विचारून घ्यायचं. राव तो मला एवढा मानपान देतोय त्यो.
मानपान हाय मला माहिती किती मानपान देताय, पण ह्याला लेबल नाही, माझा तर विश्वास नाही अजिबात.
नाही अहो मॅडम, ती लेबल तुमच्यामुळं छापायचं ठेवलं या.
होय.
हा घ्या की घ्या की, लय भारी आहे.
पाय दुखत्यात आहे माझं तर लय.
लगेच राहते लगेच, पाणीच तसलं डबल क्वालिटीच आहे.
आधीच गुडघा दुखत्यात आहे, खाली बसून पी.
बसा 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 आणि मला सांगा कसं आहे ते.
ह्याची टेस्ट जरा वेगळीच लागते या.
अहो मॅडम मी आता सांगितलं काय, पाण्याची डबल क्वालिटी गेली, आजार बिजार सगळं बरं.
कडू लागतंय राजा पाणी, नीट सांग काय आहे.
अहो मॅडम त्यात आहे का नाही ते केमिकल आहे का, आजार पण ते जास्त पडलंय आणि टाकलंय मुद्दा म्हणून, आजार बिजार काय होणार नाही तुम्हाला.
हा
बरं मी येऊ का?
खरं सांगतोय ना, गुडघं लय दुखत्यात आहे माझं.
अहो मला उद्या वेळ सांगा तुम्ही गुडघं राहतात का नाही ते, गुडघं तर राहणार हो.
बर बर.
झाल औषध आहे झाल. येऊ का?
हम्म.
पाणी आहे म्हणजे औषध म्हणजे पाणी बिसलरी.
होय होय, ये ये.
येऊ का मी?
आयला ह्या म्हशीनं एक अन घरच्यांनी एक वैताग दिलाय गाड्यांनो. ह्या म्हशीला चारून चारून मी म्हशीसारखा काळा पडलो गाड्या. काय खरं नाही या म्हशीचं, काय नाही. दूध देते एवढी एवढूस, आणि काय खरं आहे तवा. अवघड कंडिशन आहे बाबा.
सत्या
काय
लगा मस्त लच भारी आणली लगा.
मग?
हिला बांधतोय कशाला, माझ्याकडे दे, मी लगेच नेतो आणि लगेच पैसे करतो तिथं.
हा हा हम्म म्हशी आणाय तुम्ही.
का
हा म्हणजे मस्त तुम्हाला देऊ. हा
अरे तुझ्या मागचा ताप घालावतोय का मी.
होय. आणि दुसरं कुठे गेलं जोडीदार?
हे बघ तू त्याचं काय ध्यान काढ नको, मला सकाळी त्याची उचकी लागली होती, मी त्याच्याकडे निघालोय, पण त्याच्या आधी तू दिसला म्हणून मी तुझ्याकडे आलोय.
हा होय. हा हा राणे इकडे, राणे राणे इकडे.
लगा कुठे आहे माझी बायको? बायको आली काय?
हा बायको नाही लागत, म्हशीचं नाव आहे राणे.
लाका तू राणीचं नाव घेत जाऊ नको लागा, तो मशीन नाव कशा ठेवलं राणी, मला बी वाटतं एकदा बायकोचं नाव काढलं की.
मग प्यायचीच नाही ना एवढी.
शे बघ काय कर माहिती आहे का, आता ते पैसे काढलाय शंभर रुपये तू दे आणि तास दोन तास मी मस्त चारतो, तर आधी पिऊन येतो मग मस्त चार लागतो तुला.
हा हम्म हम्म हम्म
शंभर रुपये तू दे.
अ बाबा हाय असं शंभर दिला परवडत्याल, तीस चाळीस हजाराची म्हस नेऊन निघशील तू.
लाका मस्त जर मी चारायला लागलो तर मस्त गोरी होईल, तू काळा पडशील. आपलं असं चारण्याची पद्धत आहे मस्त.
त्या म्हशीच्या नादात मी काळा पडलो आणि तुझ्या बघण्याने ती म्हस गोरी व्हायची का? हा
तू नाव पहिलं तिचं बदल बरं का, तुला सांगतोय. मला अटॅक येईल एका दिवशी. हा बायकोचं नाव घेतलं की मग टेन्शन येतं मला.
टेन्शन कशाला घ्यायचंय?
बरं देतो का शंभर?
हा गावात चावड्यावाले देतो, इथं नाही दादा मायापाशी.
गप्पा. गावात सगळी हुरडफुकी मित्रमंडळी माझी त्याच्या आईला.
काय बाय, मला तर चालायला बी नाही. ह्या राजाने काय पाजलंय काय कळना गडे, पाय बी लई थरथर कापायला लागल्यात माझं. आता काय करते, आधी गावात जाती आणि बघती ते राजा कुठं आहे का नाही ते मला बघावं लागल. आधी काय पाजलंय त्याने, मला सगळं दोन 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 दिसतंय या. मला बघू देच आता. मला भेताडाचा आधार धरून चालावं लागतंय. ही ही काय चार गाज काय चपल्या इथं आहे त्या माझ्या दोन, अजून दोन.
No, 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 no.
नाही वाटत पायाला ये, जाऊ दे मरू दे, हातातच घेते आता मी. हे नाही वाटत, हे ही बी नाही. काय पाजलंय, डोकं लय भिंतय मग. गावले आता, आता गावले चप्पल.
मुझे पीने का शौक नहीं था. आज कश काय तंटामुक्ती अध्यक्षाची आपण जिरावली. राजा म्हणत्यात राजा वाजावं लागला तंटामुक्तीचा एकदाचाच बाजा. हा आता कशी हे तिचं असं पुस्तक तयार केलंय, गाव तिचं पुस्तक असं उघडून वाचणार. कशी आहे तंटामुक्ती, कधी आहे तंटामुक्ती अध्यक्ष. हा आपल्याला राजा म्हणतात राजा. आ मीरा हेच बी करतो माझ्या आता. हा चला आता तिच्या मागे.
बाई, आज पप्पांनी गाडी नाही दिली तर कॉलेजवरून पाय तोडत तोडत यावं लागतंय. आणि असं जर सिच्युएशन मध्ये जर गावची पेताडी दिसली तर माझं काही खरं नाही. गावची पेताडी दिसता का आम्हाला?
अय मीरा
राजा भाऊ,
आज चालत.
हा चालतच चालली मी.
मी जाते माझं, अहो मला जायचंय, जायचंय मला.
अवघड आहे बाबा. ए थांब की. ए मीरा, मीर, ए मीरा, लय बोलू नको चरा चरा.
काय डोक्याला ताप आहे नुसता, नको बाई. अहो जाते राजा भाऊ, मला काम आहे, जाते जाते.
अगं नको पळू, बरं बरं थांब मीरा. अरे काय मीरा, अगं पळू नको, बरं बरं.
आय मरी माता, ओम नम शिवाय, शिव शंभो, हर हर महादेव.
गावाची सगळ्या वाट लावली, आता कसा तर सुधारलोय. दारू लय वाईट. इथनं पुढं मस्तपैकी टाकाटक मध्ये राहायचं. इथे रोबाब असतो मस्तपैकी. लका मॅडम,
मला असं का भिंगतय तेच मला तर काय कळाना. असं वाटतंय की त्या राजाने माझा ह्याच्यात औषध टाकलंय, चक्कर यायचं.
मॅडमच्या काय अंगात आलं काय? हो मॅडम, मॅडम,
हे हऱ्या इकडे ये तू,
हो हो मॅडम, हो का डोलताय?
शांत बस.
हो शांतच आहे की मी.
मला सांग, तो बिसलेरीचा नवीन प्लॅन टाकलाय का?
हा, बिसलरीचा तुम्हाला कोण म्हणलं?
हा, मला राजाने सांगितलंय.
राजाने वय.
हो.
हा हा हा, ते चाललंय बर का नियोजन, पण तुमच्या काय अंगात मर्या येते काय हो, असं का करताय? हा हा हा, चक्कर
अरे अंगात नाही येत मला चक्कर येते. चार चार दिसते तू, इथं एक दिसतोय, इथं एक दिसतोय.
आयला दारूचा वास, दारू म्हणजे माझ्या लय परिचयाची.
तू मला
हो मॅडम, वास कुठला येतोय?
मला तर वास बी नाही काहीच होणार. मला सांग, त्या बाटलीत तो काय टाकलं होतं ते?
अहो बाटलीत काय आता राजाने शंभर टक्के काहीतरी खेळ केलेला दिसतोय गाड्या नवीन ही. मॅडम तुम्ही काय करा, हाय तिकडे राजा जावा, हाय असं सरळ जसं सुधरण तसं.
खरं बोलतोय का?
अहो एकदा तो मला कशाला मी मॅडम खोटं बोलतोय.
बर, मी आता त्या राजाला सोडणारच नाही.
नाही नाही, जावा जावा, तुम्ही जास्त वेळ जर थांबला तर मला चढन तुमच्या वासाने दारू. लका मोठा उद्योगच झालाय. राजाने काय बायला दारू पाजली काय? काय हे राजा काय करण ते सांगताच येत नाही. शंभर टक्के काय तर अंगलट येत असतं गड्या पाटकीने आपलं पाणी वाईत ना.
होय, कोण आहे?
काय मॅडम काय लावलंय हे?
साहेब नमस्कार, सॅल्यूट तुम्हाला.
प्यालाय का काय तुम्ही?
मी काय तंटा मुक्ती अध्यक्ष, मी काय दारू पिते वय?
हा, अहो तंटामुक्ती अध्यक्षांनी जर दारू प्यायची म्हणलं तर कसं काय त्या गावाने काय करायचं? हा,
अहो साहेब, त्या राजाने माझ्या पाण्याला प्यायला दिलं होतं मला पाणी. चक्कर येते मला सकाळपासून नुसते.
राजा अजून सुधारला नाही का? हा, आणि तुम्हाला दारू पाजली का त्यांनी? त्या सुन्या सुन्या कुठे? सुन्या
मला काय माहित ना, मी दारू पिली वाटते होय तुम्हाला?
तोंडाचा फका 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 वास येतोय सगळा इथपर्यंत.
हे
हे काय बोलताय मॅडम तुम्ही पण? तंटामुक्त अध्यक्ष आहे तुम्ही मॅडम. सगळ्या गावातल्या लेडीज सगळ्या तुमच्या नादाने दारू पितील माहिती आहे का?
अहो जाधव साहेब, मी दारू नाही पिली, मी आव पाणी पिली, औषध टाकलं होतं त्यांनी पाण्यात.
तुम्ही एक काम करा आता, तुम्ही फुल प्यालाय दारू, तुम्ही घरी जावा, दोन तास विश्रांती घ्या, मी संध्याकाळी तुम्हाला भेटायला येतो, जावा.
हम्म
आणि असं जरा जरा व्यवस्थित वागाय शिका जरा. हायला किती विशेष आहे, तर राजाने सुन्याने अख्ख्या गावाच्या लेडीजला दारू पाजायची वेळ आणली. आता अवघड आहे, नशीब माझं चांगलं, मेन माझे साहेब आले नाहीत, मी एकटा आलो ते बरं झालं. काय आता त्या राजाला आणि सुन्याला बघतोच आता जाऊन कुठं असेल ती. त्यांनी सगळ्या गावाचा सत्यानाश केलाय, बघतो बघतो त्यांच्याकडे जरा.
काय डोकं लय इच्छा करतय राजाने, नेमकं काय पाजलंय? पाणी म्हणला पाणी, पण काय माहिती पाणी का औषध पाजलंय, मला चक्कर यायचं. लय डोकं दुखतंय माझं.
अ मॅडम असं असं का डुलताय? हा हा
सरपंच हित एक सरपंच, हित एक सरपंच.
लगा मॅडम झालं काय तुम्हाला?
काय झालंय ते? राजा कुठं आहे?
राजा वय गावात आहे ते.
हा त्या राजाने मला औषध दिलंय कसलं तरी, चक्कर येते मला.
होय औषध दिलंय होय.
हो
कसलं औषध दिले?
मला बाटलीतलं पाणी आहे पाणी.
हा
खरं सांग, तुम्ही तर नाही ना काय केलं सरपंच?
मॅडम मी कशाला काय करतोय असलं दावा?
खरं सांगा नाही तर आव पळताय कुठं?
अ मॅडम काय मॅडम काय करताय तुम्ही?
येत या मारते बाय मी तुम्हाला.
मग काय? हा
अहो मला चक्कर येते कळा नाही. ह्या सरपंचाला मारू का ह्या सरपंचाला मारू?
बघा आता.
इथं मी ह्या गावात आल्यापासनं तुम्ही लय कांड केल्या सरपंच.
हा
मला वाटतंय चक्कर यायचं औषध तुम्ही दिलंय मला.
अ मॅडम मी कशाला तुम्हाला औषध दिले या? तर राजा अहो तर राजा दिला असेल तुम्हाला औषध.
खरं सांगा ना तर का पुढं या इथं समोर या तुम्ही,
हा मग पुढंच आहे की मी. काय मॅडमचं काय डोकं हल्लं काय कळे नाही यार.
मग मला राजाकडे घेऊन चला.
हा
चला, ते राजा कुठं आहे बघायचंय मला सरपंच.
चला राजा का नेतो मी तुम्हाला.
चला लवकर पुढं चला तुम्ही, तुम्ही पुढं चला, चला पुढं चला, मी येते येते चला.
तुम्ही मोठं चला मॅडम. चला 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 हा चला चला की मग
आली की धिरा नाही आलेली.
चला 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 चला.
सरपंच मला राजा पाहिजे, मी तुम्हाला सांगितलंय मला राजा पाहिजे.
हम्म बोला की मॅडम. हो राजा जाऊ की आपण तिथं.
हा हो, तो का राजा बसलाय दिसला का तुम्हाला?
हा अहो मॅडम ते राजा नाही अहो तुम्हाला सांगून सांगून मला कंटाळा आला होती. आपा हाय
सरपंच ते राजा हाय, राजा हाय, राजा हाय, ते कळलं का?
हा राजाच आहे ती, राजाच असाच हात लावा मॅडम.
हे दिसलं का हाय? टकल फोडी ना सरपंच.
काय को छेड़ता रे बाबा पराई औरत को तू काय को छेड़?
पिद्या
धरा तुमची टोपी,
मॅडम डोकं खाल्लंय माझं.
नीट चाला सरळ.
हा चला चला चला, हाताला धरू का मॅडम?
हा नाही हे चालते मी.
आला का ए सरपंच, आला का काय भानगड काय?
हा काय मॅडम आपले टाक खाल्लंय माझं राव.
आला का ए पोरे, काय भानगड?
आपा खाली बसा,
हा अरे खाली बसायचं काय नाही, पण तू दांड का हातात का घेतलंय आज?
आपा खाली बसा, मी सांगते तुम्हाला, खाली बसा.
हा तर सांग बरं काय भानगड आहे ती?
हो का आपा, त्या राजाने मला
आमची सांग नीट आधी तू.
हो का
आता तंटामुक्त अध्यक्ष आहेच गेला का तू?
मग हाय की.
आणि मग हे असली काय दांडकीने हिन घेऊन आलीस?
हवा आपा डोकं माझं लय दुखतंय, चकारतय मला.
अरे काय तुझ्या तुझ्या डोक्यात काय भूतबीत शिरलं काय लागा? येड्यागत गोगत करू नकोस, ती काठी खाली ठेव आणि काय आहे ती नीट सांग.
हो का आप्पा, त्या सकाळी राजाने मला पाणी पाजलंय, त्यात औषध टाकलंय आप्पा, औषध.
कसलं पाणी पाजलंय तुला? अरे का कसलं पाजलंय त्याने औषधला का?
हो का तुम्ही दोन दोन दिसताय, हो का सरपंच दोन दिसताय, तुम्ही दोन दिसताय.
अरे थांब, मला त्या राजाला विचारून ती काय पाजलंय बाबा काय नाही. मॅडमला तंटामुक्त अध्यक्ष आहे ते, ह्याच्यासाठी गावची तंटामुक्त अध्यक्ष करून दिली बरे.
आप्पा तुम्ही माझं ऐकणार आहे का नाही मला सांगा.
अहो ऐक तू, पण ती कुठं कुठे गेलाय कुठं आता?
चला त्यालाच बघायचंय, चला लवकर
चल बरं चल चल बरं चल
बरं का मॅडम
चला.
चल.
हाणते.
हाणू काय बरं, हात खाली घे तू, हात खाली घे आधी पहिला.
आवा आप्पा मी हाणत नाही, चला चला.
ए तू हात खाली घे, तू हात खाली घे. अरे काय ह्या पोरीच्या डोक्यात काय भूतबीत बसले का काय भानगडच काय कळा नाही मला बरं का. आला का काय ही जाऊन लिंबू बिंबू टाकावं लागतंय काय लागा? काय हिच्या डोक्यात भूत शिरलंय का काय झालंय का काय कळा ना बाबा मला तर. येड्यागत काय करत असतील का असली? हा
कुठे गेल्यात आप्पा?
ए पोरे अशी करू नका येड्यागत.
हित बसलाय का तुम्ही आप्पा?
आलं काय पोरे, आलं काय हानची का काय लागा आम्हाला आला काय? हा
कसं झालंय माझा सकाळ धरणं राजा सुद्धा दोस्त माझा दिसला नाही आणि मेहनून सुद्धा मला घराच्या बाहेर भंगार काढताना हाकलून दिलं. काय ना का आपल्याला काय तवा झाली नाही ते तेवढ्यातच आता आपण आराम करू. होय लका कोण बाय झोपली इथं? लका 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 काय झालं हिला? लका काय अ, कोण आहे? अ,
राजा पाहिजे राजा.
राजा? हा राजाच आहे मी. अ, होय मॅडम, का पडला असं तुम्ही?
सुन्या इकडे के
हा नाही हा इथंच बरं आहे. मी तसं का करताय तुम्ही?
इकडे के इकडे
लगा मॅडम, झालंय काय तेवढं सांगा. कोण कोण तुम्हाला काय म्हणलं गावात? पट्ट्याला सांगा बघता
इथं बस के
काय झालंय ते सांगा.
सांगते की बस की तू बस इथं.
नका मॅडम, बे वाटत मला.
मला मला तुला विचारायचंय, तुला राजा दिसला का?
काय राजा होता की सकाळी तिथे गावात?
होता ना?
हो
तुला काय सांगू जुन्या,
मॅडम, तुम्ही लांब न बोला. काठी कशाला हातात घेतली व?
मला सांग की त्या तुझ्या मित्र राजाने मला बाटलीतनं काय पाजलं?
काय? हा, कसली बाटली?
पाण्याची बिसलेरी घेऊन आलता ते.
मग तुम्ही बिसलरीतलं पाणी प्यालाय वे?
हो
लाका लाका लाका, हे आमच्याच ग्रुपचे अध्यक्ष झालेले दिसते ते मग आज.
सुन्या, एक तर आहे का नाही,
हा काय
अख्ख्या गावात मी एकटी राहते, तुला माहिती आहे ना?
बर मॅडम, मला काय म्हणायचंय, पण राजा भाऊच्या बाटलीतलं पाणी प्यायची गरज का? घरातलं पाणी संपलं होतं का तुमच्या?
अरे ते काय म्हणला माहितीये का तुला?
हाण नका, सोसत नाही मला, मारा.
तुला माहितीये का ते काय म्हणला?
काय
की उद्घाटन तुम्ही करायचंय
कुरं फुटल माझ.
असं म्हणला ते.
बरं आहे का मॅडम, जाऊ का मी आता?
हा मला सांग की ते आप्पा पळून गेला,
हा हा, आपा पळून गेला.
सरपंच पळून गेला,
हा, आयुष्य पण सांगतोय ना, हाणलेलं दिसतंय सरपंचाला बरं का आज.
मी काय दारू पिली का?
अजिबात नाही. तू कोण म्हणते तुम्ही दारू प्यालाय तेव्हा? नाही नाही नाही, तुम्ही दारू पिऊ शकत नाही मॅडम.
वास येतोय का माझ्या तोंडाचा?
फक्त राजा भाऊच्या बिसलरीतलं जे पाणी प्यालाय त्याचा हे तुमच्यावर असर आहे, बाकी काय नाही बघा.
मला काय म्हणायचंय, मला त्या राजाला भेटायचंय.
हा नाही, भेटा तुम्ही राजाला जाऊन. नाही राजाला बा कुठं आयडिया सुचली मॅडमला दारू पाजायची, राम झालं.
ऐक की सुन्या, सगळ्यांना वाटतंय मी राजाला मारायला बघतीया,
हा पण ते काठी राव मला मारले का वाटतंय राव, त्याचं करण्या का
मला त्याला इचरायचंय की त्या बाटलीत काय होत.
काय? बरं ऐका की काय
ऐक की माझं, तू शांत ऐक, शांत शांत ऐक तू माझं
लगा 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 मॅडम, कुठनं बुद्या सुचली होती हिच्या पैसे यायला मॅडम पैसे.
ऐक की, माझं लय गुडघं दुखत होत, ते पाणी प्यायल्यापासून राहिल्यात इचरायचंय कुठनं पाणी आणलंय ते.
हा हा मग ऐका की काय करतो, मी जातो राजाभाऊला घेऊन येतो. जाऊ का मी?
खरं घेऊन येणार का?
असा जातो आणि लगेच येतो.
तुझ्या बायकोची शपथ नाही आणल्यावर.
बायकोचं नाव काढलं का मला भ्या वाटत. जाऊ का?
खरं आणतो ना?
हो. तुम्ही काय करा माहितीये का, इथं झोपा काय.
नाहीतर ऐक की सुन्या, मला चालायला ये नाही.
हा नको ऐका की मी राजा भावाला घेऊन येतो. जाऊ का? जातो मॅडम.
जा जा घेऊन या.
हा काठी देऊ काय?
तुला कशा पाहिजे काठी?
चिक पकराचा बाबू छू गया कोई जादू ना रहा गल बेकाबू.
सोन्या,
काय रे,
सकाळ धरणं मला तू दिसलीच नाही.
कसा दिसेल कसा दिसेल तू सांग. त्या तंटामुक्त अध्यक्षाला काय केलंय तू?
सोन्या, ही जर गोष्ट तुला जर मी सांगितली का नाही
हा कुठली?
तंटामुक्ती अध्यक्षाची, तर तुझ्या मनात सगळ्या गुदगुद गुदगुल्याच होत्या.
अरे नालायका, तू गुदगुल्याचा बोलतोय, त्या बाईच्या हातात एवढं मोठं दांडकं होतं, तिनं मगाशीच माझ्या गुदगुल्या बाहेर काढली असती.
सुन्या राहून दे रे, एकदा मार खाल्ला पण ज्याला मार द्यायचा होता त्यालाच मार दिलाय तंटामुक्ती अध्यक्ष बाईनं.
हा हा कुणी कुणाला?
सरपंच ना आप्पा.
हा सरपंचाला चेचला.
मग लय टकलं हल्ले टकलं.
लगा लगा लगा. हे हे खरा विषय आहे बरं का. भले मॅडमनं दोन दांडकी टाकू दे मला, पण सरपंच याचला ह्याच्यात लय खुश आहे मी.
आणि मॅडम दोन वेळा आपटल्या रपा रप.
हा नाही नाही ऐकी, भले तुझ्या डोक्यात तो कार्यक्रम ह्याचा लावला, पण एकच नंबर आला बघ.
मग हा हा
मला हे विषय खतरनाक झालेला आहे आजचा.
अरे बाबा, बसल्या बसल्या ह्या डोक्यात किती आयडिया येतात हे तुला माहिती आहे.
म्हणजे तू मॅडमला आपली जी पाण्याची बाटली असते त्यातलं पाणी पाजून टाकलं का?
वाक्य काम तमाम.
बरं केलं अध्यक्षाला, आपल्या ग्रुपचे अध्यक्ष पेताड यांची केली तेवढ्याने बरं केलं.
आणि मग आपलीच अध्यक्ष आता ती तंटामुक्त नाही, दारुडे अध्यक्ष. हा काय
ऐके काय कोण आहे रे मला हात लावणारा पट्ट्याला?
कोण आहे?
सुन्या, राजा, तंटामुक्त अध्यक्षाला दारू पाजता काय तुम्ही?
साहेब
हराम खोरा हो.
नाही,
साहेब कुठली दारू कुठली बाय कोण अध्यक्ष?
मग गडी पेत्यात ती पेत्यात लेडीला बी दारू पाजता रे तुम्ही? हा,
नाही नाही साहेब, कुठं पेले जरा मा थोडा तरी वास येतोय का?
तुझ्या तोंडाचा वास येतोय का? खपा खपा सगळा वास येतोय का रे? अरे राजा, कळत नाही का रे हराम खोरा? किती वेळा सांगितले गाव शांत ठेवा म्हणून. हा,
साहेब काय करतो माहितीये का, मॅडमची जाऊन गाठ घेतो आणि रिटर्न तुम्हाला भेटायचे.
अरे मॅडमच मला भेटल्या होत्या.
जाऊ का?
हा, मॅडमच भेटल्या होत्या.
अयो
मॅडमला मीच घरी लावलंय. आणि पाजली का बिसलरी म्हणून उद्घाटन करायचं म्हणून?
अहो नाही मॅडमने.
कुणी आणली होती बिसलरी? बिसलरी कुणी आणली होती सुन्या?
कुठं आपली मला नाही माहिती काय.
राजा काय रे?
हा
हा, बिसलरीत दारू टाकली का?
साहेब साहेब, तुम्ही असं अचानक येत जाऊ नका गावात, मला
अरे ठीक, मी एकटा होतो म्हणून. माझे साहेब जर असते ना तर माझी चटणी केली असती, तुमची तर फार भुगाच केला असता त्यांनी. पोलीस स्टेशनलाच नेतो आता तुला, हरामखोरा हो.
साहेब, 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 सरपंचाला चेचलं का पोलिसांना आपल्याला चेचलं राजा भाऊ?
सरपंच सरपंच बी पकडून ठेवलाय आतमध्ये.
साहेब,
अरे हरामखोरा हो, मला दाखवता टायर मध्येच घालतो.
गावचं राजकारण जसं काही गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण.
साहेब, ह्या गाडीत बसत नाही आम्ही राहू.
rojkaypan, rojkaypan, रोज rojkaypan.
हा?